देशात नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक खासदार अगदी कमी मतांच्या फरकाने निवडून आले. या खासदारांपैकी आम्ही टॉप पाच खासदार शोधून काढले. तर हे पाच खासदार नक्की आहेत कोण? चला तर जाणून घेऊ. नंबर पाच, शोभा बच्चाव. महाराष्ट्रातील धुळे मतदारसंघात काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचा तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजय झाला. शोभा बच्चाव यांना पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट इतकी मते मिळाली, तर भाजपच्या सुभाष भामरे यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस इतकी मते मिळाली. त्यामुळे गतवर्षीचे विजेते माजी खासदार सुभाष भामरे हे कोणत्या ठिकाणी प्रचार करायला कमी पडले अशी चर्चा आता रंगू लागली आहे. निवडणुकीच्या सुरुवातीला भाजपसाठी एकतर्फी वाटणाऱ्या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील लढतीचे चित्र नंतर मात्र पूर्ण बदलले. एमआयएमने उमेदवार न देता काँग्रेसला पाठिंबा देणे, वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद होणे यामुळे या मतदारसंघात काँग्रेसने आव्हान निर्माण केले होते. भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे व काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्चाव यांच्यात चुरशीची लढत झाली. सुरुवातीला डॉक्टर भामरे हे आघाडीवर होते, मात्र नंतर शोभा बच्चाव यांनी आश्चर्यकारकरित्या आघाडी घेतली आणि शोभा बच्चाव यांचा धुळे लोकसभा मतदारसंघातून विजय झाला. नंबर चार, रमाकांत राजभर. सर्वात कमी फरकाने विजय मिळवण्यामध्ये युपी मधील एक मतदारसंघ सलेमपूर आहे. तिथे सपा उमेदवार रमाशंकर राजभर यांनी भाजपच्या रवींद्र कुशावाह यांच्यावर अगदी तीन हजार पाचशे त्र्याहत्तर मतांनी विजय मिळवला. राजभर यांना चार लाख पाच हजार चारशे बहात्तर मते मिळाली, तर कुशावाह यांना चार लाख एक हजार आठशे नव्याण्णव मते मिळाली. यामुळे अगदीच तीन हजार मतांच्या फरकाने रमाशंकर राजभर यांनी विजय खेचून आणला, यावर आश्चर्य व्यक्त होत आहे. नंबर तीन, अजेंद्र लोधी. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाच्या अजेंद्र लोधी यांनी हरीमपूर मतदारसंघात फक्त दोन हजार सहाशे एकोणतीस अधिक मतांनी विजय मिळवला. लोधी यांना चार लाख नव्वद हजार सहाशे त्र्याऐंशी मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार कुंवर पुष्पेंद्र सिंग चंदेल यांना चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार चोपन्न मते मिळाली आहेत. नंबर दोन, अधिवक्ता अदूर प्रकाश. केरळमध्ये अटिंगल मतदारसंघात आणखी एक सर्वात कमी फरक दिसला. येथे काँग्रेसचे उमेदवार सहाशे चौऱ्याऐंशी मतांनी विजयी झाले. काँग्रेसचे उमेदवार अधिवक्ता अदूर प्रकाश यांना तीन लाख अठ्ठावीस हजार एक्कावन्न मते मिळाली, तर सीपीआयएम उमेदवार व्ही जॉय यांना तीन लाख सत्तावीस हजार तीनशे सदुसष्ट मते मिळाली. नंबर एक, रवींद्र दत्ताराम वायकर.
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे उमेदवार रवींद्र दत्ताराम वायकर यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील सर्वात कमी फरकाने विजय मिळवला. त्यांनी मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल गजानन कीर्तीकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. या मतदारसंघातून वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चौसष्ट मते मिळाली, तर कीर्तीकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मते मिळाली. यापूर्वी अमोल कीर्तीकर यांचा विजय झाल्याची माहिती समोर आली होती. नंतर रवींद्र वायकर यांनी फेर मतदानाची मागणी केल्याचं समोर आलं. फेरमोजणीत वायकर हे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाल्याचं उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णायक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी घोषित केलं. दरम्यान पंतप्रधान मोदी यांनी गेल्या काही महिन्यांपासून चारशे पारचा दावा केला होता, तो सपशेल फोल ठरल्याचं दिसून आलं. भारताच्या जनतेनं भाजप प्रणित एनडीएला दोनशे ब्याण्णव जागा दिल्या. त्यापैकी भाजपला दोनशे चाळीस जागांसह भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडून आला, तर काँग्रेसने नव्याण्णव जागांवर विजय मिळवला. पण इंडिया आघाडीला मात्र अपेक्षेपेक्षा दणदणीत यश मिळवता आलं. त्यांना दोनशे बत्तीस जागा मिळवण्यात यश आलं. अनेक ठिकाणी थोड्या फरकानं उमेदवार विजयी झाले. दरम्यान ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि Galli Se Delhi तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Galli Se Delhi Tak.